हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी एक सिंपल, साधी आणि सोपी रेमेडी घेऊन आलेली आहे. जर सेलिब्रिटीसारखी ग्लास स्किन तुम्हाला जर हवी असेल तर ही रेमेडी तुम्ही ट्राय करू शकता. अगदी सोपी आहे. तर मी सुरुवातीला 2 चमचे भात शिजवून घेतला आणि त्या भातावरचं पाणी ह्या बाऊलमध्ये काढून घेतलं बाजूला. आता मी वापरणार आहे ग्लिसरीन, बदाम तेल आणि अलोवेरा जेल आणि व्हिटॅमिन ईच्या इव्हियनच्या ज्या गोळ्या असतात त्या 2 गोळ्या. तर आपण करूयात क्रीम. अगदी सोपी आणि सिंपल अशी आहे. तर मी हे भाताचं पाणी काढून घेतलेलं वरती आणि आता त्याच्यामध्ये मी टाकत आहे 2 मोठे चमचे aloe vera gel. Aloe vera gel हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आणि ही क्रीम तुम्ही अगदी 10 ते 15 दिवसासाठी तयार करू शकता. सोपी आहे. अगदीच एकाच वेळेस खूप सारी करून न ठेवण्यापेक्षा तुम्ही अगदी 10 दिवसाला, 15 दिवसाला ही क्रीम तयार करू शकता, फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. तर आता मी त्याच्यामध्ये टाकत आहे बदाम तेल आणि ग्लिसरीन. तर हे आहे ग्लिसरीन आणि ग्लिसरीन अगदी अंदाजेच टाकायचे, थोडंसं टाकायचं ग्लिसरीन. बदाम ऑइलने काय होतं की चेहरा नरिश होतो, ड्राय पडत नाही, त्याच्यामुळे बदाम ऑइलही टाकायचं. जर बदाम ऑइल अवेलेबल नसेल तर तुम्ही खोबरेल तेलही टाकू शकता किंवा कुंकुमादी ऑइल असेल तर तेही टाकू शकता. तर आता मी टाकलेलं आहे बदाम ऑइल आणि आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे इव्हियनच्या व्हिटॅमिन ईच्या 2 कॅप्सूल. तर हे सगळं मिश्रण टाकल्यानंतर एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याचं टेक्स्चरही थोडंसं चेंज होतं. तर ह्या क्रीममुळे फायदा असा होतो की तुमच्या चेहऱ्यावर जर काही पिगमेंटेशन असतील, जुने डाग असतील किंवा काही टॅनिंग झालेलं असेल तर त्यासाठी ही क्रीम अतिशय उपयुक्त आहे. आणि अगदी ग्लास स्किन, अगदी अशी चकाकणारी स्किन चेहऱ्याची तुमच्या होते. आणि मी ही दरवेळेस ही क्रीम 10 ते 15 दिवसाला ट्राय करून ठेवत असते, म्हणजे तयार करून ठेवत असते. तर हे पहा, सगळे घटक एकत्र केल्यानंतर अशी काहीशी ही क्रीम आपली तयार होते. अगदी सुंदर टेक्स्चर आलेलं आहे त्याला. आणि एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही ती क्रीम स्टोअर करू शकता आणि दिवसातून 2दा लावू शकता. तर संध्याकाळी झोपतानाही जर लावली तरी अगदी छान रिझल्ट मिळतो. चेहऱ्यावरच्या सुरकुत्या, डाग, अगदी जो काही निस्तेजपणा झालेला असतो तो बऱ्यापैकी कमी करण्यास ही क्रीम अतिशय उपयुक्त आहे आणि अगदी सोपी आहे. तर माझ्या मैत्रिणींना मला ही शेअर करावीशी वाटली म्हणून मी हा व्हिडिओ तयार करत आहे. तर अगदी सोपी अशी क्रीम तुम्ही नक्की तयार करा आणि त्याचे रिझल्ट मला सांगा. तर अशा छोट्याशा एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा एखाद्या छोट्याशा डब्बीमध्ये ती तुम्ही स्टोअर करू शकता आणि अगदीच ऑइली न राहता ही आपल्या त्वचेमध्ये अगदी इझिली सोक होते, अशी ऑइली स्किन वाटत नाही. तर खूप सुंदर अशी क्रीम तयार झालेली पहा आपली. आणि आता मी ह्या डब्बीमध्ये भरून ही क्रीम फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. तर माझी रेमेडी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि त्याचे रिझल्टही कळवा.